आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आनाथांना आधार देण्याचे व त्यांचे जीवनमान उंचवण्याचे यशवंत गोसावी यांचे कार्य कौतुकास्पद, खासदार शरद पवार यांचे प्रतिपादन. देवळ्यासारख्या ग्रामीण भागात अनाथांना आधार देण्याचे, त्यांचे जीवनमान उंचवण्याचे काम शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्ट व यशवंत गोसावी करत आहेत. मानव व माणुसकीची सेवा करणे ही अत्यंत जमेची बाजू आहे. हे काम अविरतपणे पुढे चालत राहण्यासाठी समर्थ साथ दिली जाईल, असे प्रतिपादन माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी केले. शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्टच्या वतीने सोमवार रोजी देवळा येथील महाविद्यालयाच्या प्रांगणात अनाथ व निराधार मुलांना मदत निधी वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. राज्याचे माजी अर्थमंत्री आमदार जयंत पाटील हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. शेतमालाच्या धरसोडीच्या आयात निर्यात धोरणाबाबत केंद्र सरकार टीकेची झोड उठवताना श्री पवार पुढे म्हणाले की, अर्थ खात्यातून नेहमीच उद्योजकांची कर्जमाफी केली जाते, मात्र शेतीविषयक धोरण ठरवले जात नाही, ही खंत वाटते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर डी के आहेर यांनी केले. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात पाच अनाथ व निराधार मुलांना शालेय साहित्य व धनादेश देत आर्थिक मदतीचे वाटप करण्यात आले. या ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष व शिवव्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी यांनी या कार्यक्रमाचा हेतू विशद करताना सांगितले की, समाजाची जडणघडण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. सध्या आम्ही एकशे सत्तावीस पेक्षा जास्त अनाथ व निराधार मुलांचे पालकत्व निभावत आहोत. यावेळी वृत्तनिवेदक विलास बडे यांना शिवनिश्चल पुरस्कार, शिंदेशाही पगडी, मानपत्र देत सन्मानित करण्यात आले. या सत्काराला उत्तर देताना ते म्हणाले की, शेतीमातीचे प्रश्न सोडविण्यासाठी आपण कटी कटिबद्ध आहोत. संसदरत्न पुरस्कार प्राप्त सुप्रिया सुळे, राज्याचे माजी अर्थमंत्री आमदार जयंत पाटील, खासदार भास्कर भगरे, खासदार निलेश लंके यांनी आपल्या मनोगतातून या मदतनिधी उपक्रमाचे कौतुक केले. देवळा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष तथा प्राचार्य हितेंद्र आहेर, मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, डेमको बँकेच्या चेअरमन कोमल कोठावदे, बड्डू काका बच्छाव, प्रोफेसर मालती आहेर, मनीषा सूर्यवंशी, पंडितराव निकम आदी व्यासपीठावर उपस्थित होते. अनाथ मुले शिक्षणाच्या प्रवाहात कायम राहावी यासाठी निंबाबाई सूर्यवंशी यांनी खारीपाडा, तालुका देवळा येथील तीन एकर जागा शिवनिश्चल ट्रस्टला दान दिल्याने तेथे उभारले जाणाऱ्या शिवाधारचे भूमिपूजन व कोनशिलेचे अनावरण यावेळी करण्यात आले. मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे मंगेश चिवटे यांनी पन्नास हजार रुपयांचा धनादेश व ट्रस्टकडे सुपूर्त केला. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.